सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह व्हिडिओ दररोज बघत असता. आज सोलापूर मार्केट येथे 140 गाड्यांची आवक आलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, लवकर आपल्या चॅनलवर या, लाईव्ह बाजारभाव बघूया. आज सोलापूर मार्केट येथे जी आवक आहे ती वाढ आहे. आवकमध्ये आपल्याला वाढ दिसून येत आहे. कालची जी आवक होती फक्त 50 गाड्यांची आवक होती. आज सोलापूर मार्केट येथे 140 गाड्यांची आवक असून त्या 140 आवकमध्येच 25 गाड्या आहे व्हाईट आहेत. टोटल 140 गाड्या आहेत, त्यामध्येच 25 आवक व्हाईट गाड्यांची आवक आहे, सफेद गाडी. मोहन नमस्कार, जगन्नाथ नमस्कार, जालिंदर नमस्कार. पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आणि कालचा जो जवळपास 4 वक्कल माझ्या अंदाजे, म्हणजे आपल्या लाईव्ह समोर आपल्या लाईव्हमध्ये असताना जवळपास 4 ते 5 वक्कल आपल्याला 23 रुपये, 24 रुपये आणि एक वक्कल 2525 रुपये असे 4 वक्कल आपल्याला बघायला भेटले होते. 22, 23 आणि 2525 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आला होता. ते हायेस्ट बाजारभाव होता, क्वचित बाजारभाव होता. विनायक मोपकर नमस्कार मालक. संजय यांचा कमेंट आहे, पाऊस आहे का? संजय, मागील आता 4 दिवस झाले सर्वत्र पाऊस सध्याला उघड आहे, पाऊस पडत नाही आहे, थांबलेला आहे. 4 दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस नाही आहे, म्हणजे नॉर्मल वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये बाजारभाव कसं राहील हे आपल्याला बघायचं आहे. तर कालचा मार्केट मला लवकर कमेंट करा. पुढच्या 2 मिनिटामध्ये घंटा वाजेल, 10 वाजतील आणि लिलावाला सुरुवात होईल. कालचा मार्केट एक नंबर मार्केट कसा गेला मला कमेंट करा. मार्केट रेट विचारतो मी, क्वचित रेट हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 4 वक्कलपर्यंत 23, 24 आणि 2525, 2525 रुपये असे वक्कल, एक वक्कल गेलेला आहे आणि बाकी 23-24 रुपयेपर्यंत वक्कल आपल्याला दिसलेला आहे. पण मार्केट रेट एक नंबर बाजारभाव काय गेला होता हे मला लवकर कमेंट करा. 20 लोकांनी लाईक केलेला आहे, धन्यवाद सर्वांना. 200च्या जवळपास आपण लोक आहोत, 20 लाईक करून घ्या, बाकीच्या कोणी लाईक केलेलं नसतील त्यांनी.
औदुंबर पाऊस नाही आज, आज पाऊस नाही आहे सोलापूरला. मागील 3-4 दिवस झालं पाऊस नाही आहे. 140 गाडी आहेत, बरोबर आहे. त्याच्यामध्ये 25 गाड्या हे वाईट गाड्या आहेत. वैजापूरला नाणे यांचा कमेंट आहे, वैजापूरला 1000, 1200, 500 रुपये चालू आहे, 17 ते 20 रुपये. जालिंदर यांचा कमेंट आहे, बरोबर आहे जालिंदर. जो कालचा मार्केट होता सोलापूरमधला तो 17 रुपये 18 रुपये असा दिसून आला होता, एक नंबर क्वालिटीचा कांदा. आणि जो फुल एक नंबर आहे, म्हणजे कलर बी आहे, साईज बी आहे, त्याला 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये असा दिसून आला होता. म्हणजे एकूण 20 रुपयेपासून 17 रुपयेपासून 20-21 रुपयेपर्यंत होता कालचा मार्केट. चंद्रकांत धन्यवाद. बघूया पुढच्या 2 मिनिटामध्ये आता घंटी वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आणि काही कमेंट असतील तर मला कमेंट करा आणि तुमच्या मार्केटमध्ये काय बाजारभावाची परिस्थिती आहे ते एकदा कळवा. पर्सनल मला मेसेज आले होते की अहिल्यानगर, घोडेगाव, नाशिक, पिंपळगाव या मार्केटमध्ये जो बाजारभाव दिसून आला तो 1200 1300 पासून 1600 रुपयेपर्यंत, 1500 1600 रुपयेपर्यंत असा एक नंबर मार्केट होता, असं मला कमेंट आलेलं आहे. तर तुमच्या मार्केटमध्ये तुमच्या गावाकडं बाजारभावाची परिस्थिती काय आहे हे कमेंट करा. सोलापूरचा मार्केट तुम्हाला दररोज माझ्या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे दररोजचे अपडेट, दररोजचे आवक, दररोजचा बाजारभाव काय आहे ही अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. औदुंबर यांचा कमेंट आहे 10 रुपये 11 रुपये. कोणता जिल्हा? 54 लोकांनी लाईक केलेलं आहे, धन्यवाद. तर लिलाव आता सुरू होईल पुढच्या 2-3 मिनिटामध्ये. एक नंबर बाजारभाव काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या 5व्या 6व्या मिनिटाला, म्हणजे लास्टच्या 5व्या 6व्या मिनिटाला मी एक नंबर बाजारभाव, सरासरी मार्केट काय आहे ते सांगत असतो आणि क्वचित बाजारभाव काय गेलेले ते सुद्धा सांगत असतो. हो नमस्कार. तर आता घंटी वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. प्रतीक नमस्कार, रामराम. बघू शकता तुम्ही, आज आपण 5 मिनिटं लिलावाला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
ओके, राजेंद्र यांचा कमेंट आहे 15-16 रुपये काहीतरी. आमच्या घोडेगावला सरासरी 12, 11-12 आहे. सरासरी 13 रुपयापासून 15 रुपयापर्यंत आहे सोलापूर मार्केटमध्ये. 13 ते 15, 15.5. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, घंटी वाजलेली आहे. आता आपण लिलावकडे जाऊया. लिलावाला सुरुवात होत आहे. आवक वाढलेली आहे, 140 गाड्यांची आवक आहे. तर आपण सुरुवातीला गौस यांचा लिलाव दाखवूया. 4-5 मिनिटं गौस यांच्याकडे बघूया, नंतर आपण सर्वत्र व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. हा नवीन कांदा आहे बघा इकडे. बघूया काय बाजारभाव जातोय. गौस यांच्या पासून आपण व्हिडिओला सुरुवात करू. 800 रुपयापासून सुरू आहे. बघूया काय जातोय.
5, 6, 7, 8, 9, 1000, 11, 11.25, 11.30, 11.30, 12, 12, 12, 12, 12.25, 12.5, 1300, 1310, 1320,
12 रुपये चालू आहे. भाऊ राऊत नमस्कार.
1350, 1360, 1360. कोण आहे शेतकरी? 1360.
1360 रुपये गेलेला आहे.
1000, 1000, 1000, 1000.
1360 रुपयाचा कांदा दाखवतो मी तुम्हाला.
500, 500, 400, 400, 400, 400, 400, 400, 400, 400.
शेतकरी मित्रांनो, 1360 रुपये असा या वक्कलला भेटलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघा. अशा प्रकारे हा कलर सोडलेला आहे आणि साईज मीडियम साईज आहे, मुक्कल साईज आहे, हा सरासरी साईज आहे. 2 नंबर साईज म्हटलं तरी चालतंय. साईज नाही आहे कांद्याला. 1360 रुपये असा दिसून आलेला आहे.
हाँ 400 हो गया.
बघूया पुढं कलर आहे, साईज आहे, काय जाईल.
11, 12, 13, 14, 15, 15 15, 15, 15, 1300, 1300, 1400, 14.25, 1500, 1500 दादा, 1500.
ओके, या शेतकऱ्यांचा कांदा आहे, 1500 रुपये गेलेला आहे. 1500 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. तसा कांदा एक नंबर आपल्याला म्हणावं लागेल, कारण साईज सगळी एक नंबर आहे, क्वालिटी आहे. 1500 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. पुढं बघूया. 475 रुपये चालू आहे इकडं उजव्या साईडला बघूया. 1500 रुपये चालू आहे, 1500 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा साईज बघूया, पुढची साईज मोठी आहे. बरं इकडं बघूया, गौस यांचा बघूया, कलर आहे कांद्याला.
क्या करू? 12 रुपये जी. हा 13, 14 वगैरे, 14, 14. कोण आहे शेतकरी? 14. लालपट आहे जरा, क्वालिटी नाही. काजडी आहे, काजडी आहे. 14, 14, 14, 14 जीके तीन वार.
ओके शेतकरी मित्रांनो, 1400 रुपये गेलेला आहे. काजळे आला होता तो कांद्याला, 1400 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. आज वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडे आपल्याला बघायचं आहे. नमस्कार नमस्कार
हाँ 11, 12, 13.
नमस्कार, बोला बोला. 1250 रुपये गेलेला आहे. सरासरी कांदा आहे तो, 2 नंबर साईज आहे. 12.5 13.5 रुपये दाखवेन मी तुम्हाला कांदा.
हा कांदा 12.5 रुपये गेलेला आहे. गोल्टा साईज म्हणू शकतो आपण याला, थोडा साईज मोठा आहे.
1375, 1375 जाने कलर वाला माल 1375, 1375, 1375.
विनायक मोपकर यांचा कमेंट आहे 12 रुपये ते 17 रुपये, सरासरी 12 रुपये ते 17 रुपये. बघू विनायक मोपकर, पुढच्या 10 मिनिटामध्ये आपल्याला कळेल सर्वांना बाजारभावाची परिस्थिती काय आहे, कारण आज आवक वाढलेली आहे. 140 गाड्यांची आज आवक दिसून येत आहे. आता इथे 1400 रुपये चालू आहे.
1400, 14.25, 1475.
140 गाड्यांची आवक आहे.
1350, 1450, 1450, 1450 रुपये,
1450 रुपये चालू आहे. बघूया पुढे काय.
1500 रुपये जाने, 1500 रुपये आजा जाने, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 जाने, 1550 रुपये, 1550 रुपये आजा जाने, 1550 रुपये, कुठे होते? 1550 रुपये, 1550 रुपये जाने, 15.5, 1550 रुपये सर.
1550 रुपये असा आता वक्कल गेलेला आहे. जो 1550 रुपये गेलेला, 1550 रुपये जो वक्कल गेलेला आहे त्याच्यापेक्षा क्वालिटी चांगली आहे आणि साईज पण डबल आहे. बघूया आता तो पुढचा.
1600 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये,
1900 रुपये चालू आहे.
19.5, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये रे.
आता 2000 रुपये गेलेला आहे. तो 2000 रुपये गेलेला आहे, पण अगोदरचा हा काय गेलेला आहे मला कमेंट करा. अगोदरचा वक्कल काय गेलेला आहे तो कमेंट करा. त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही कांद्याचा फरक सांगतोय. 2000 रुपयेपर्यंत असा आपल्याला बाजारभाव तो वक्कलमध्ये दिसून आलेला आहे.
गणेश, आज 140 गाड्यांची आवक आहे. आवक वाढलेली आहे. बाजारभाव हे स्थिर वाटत आहे. अजून 2000च्या वर कोणता मार्केट आपल्याला दिसलेला नाही आहे. 22 रुपयेपर्यंत कुठंतरी जाईल, 21-22 रुपयेपर्यंत पूर्ण मार्केटमध्ये कुठंतरी जाईल. पण आपल्याला आत्ता 2000 रुपयेपर्यंत असा एकच वक्कल बघायला भेटलेला आहे. याच्या अगोदर लिलावाला सुरुवात होऊन जवळपास 10 मिनिटं होत आहेत. फक्त आपल्याला 17 रुपये, 18 रुपये, 14 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. पण ह्या फक्त एकच वक्कल 2000 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. 1550 रुपये हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा आहे आणि बरेच कांदे हे डीम आहेत. मी असा कांदा दाखवतोय कारण एकच कलर जर कांदा राहिला तर त्या कांद्याला कोणी रोखू शकत नाही. एकच कलर, फुल कलर जर राहिला, गुलाबी कलर, तर त्या कांद्याला कोणी थांबवू शकत नाही. 1550, 1550, हा 2000 गेलाय. तर तुम्ही बघू शकता इकडं सर्वच कांदे आपल्याला एकच कलर दिसत आहे. सर्व कलर फुल कलर दिसत आहे. हा 2000 रुपये गेलेला आहे. त्या कांद्यामध्ये या कांद्यामध्ये साईज जवळपास साईज सारखी आहे, फक्त कलरचा फरक आहे. त्याच्यामुळे आपल्याला तो 1550 आणि हा 2000 म्हणजे 400 ते 450 ते 400 रुपयापर्यंतचा फरक आपल्याला दिसून आला. कारण काय आहे, साईज आहे पण कलर फरक होता. तर व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. ओके, इथं सुद्धा एक वक्कल 2000 रुपये गेलेला आहे.
16.5, 16.5, 17, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये,
137 लाईक झालेले आहेत. हा वक्कल होईपर्यंत एक 50 लाईक करून घ्या. ज्याने ज्याने लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. 17 रुपये बाजारभाव चालू आहे.
1700 रुपये, 1700 रुपये, आराम करे. एक 800 रुपये, 900 रुपये.
ओके, 1700 रुपये असा फायनल झालेला आहे हा कांदा. 1700 रुपये. कांद्यामध्ये निवड नाही आहे, लहान मोठे कांदे मिक्स आहेत. हे बघू शकता, मुक्कल साईजचा कांदा आहे हा, म्हणजे मिक्स केल्यामुळं. पण काही कांदे याच्यामध्ये मोठे पण आहेत, बरेच कांदे मोठे आहेत, निवड चुकलेली आहे.
1600 रुपये, 16.5, 1700 रुपये.
हा पण आपल्याला 17 रुपये दिसून आलेला आहे. एक नंबर मार्केट आज 16 रुपयापासून 19 रुपयेपर्यंत दिसून येत आहे.
14.5, 1500 रुपये,
ओके, 16 रुपये गेलेला आहे. हा कांदा 16 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
1600 रुपये, 1500 रुपये, 16.5, 16.5, 1650 रुपये, 1650 रुपये, 16.5,
16.5 रुपये चालू आहे. कलर आहे कांद्याला.
16.5, 1650 रुपये. अरे माल 16.5, 1650 रुपये.
दुसरी पिशवी फाडायला सांगत आहेत. 1650 रुपयाच्या पुढं नेण्याचा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, काल आपल्याला आवक कमी होती म्हणून एक दोन वक्कल नाही, एक दोन नाही, जवळपास 4 वक्कल आपल्याला 23 रुपये 24 रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. आवकमुळे परिणाम झालेला असावा असा आपण गृहीत धरू शकतो, कारण आज आवक कालच्यापेक्षा टिबल आहे. 140 गाड्यांची आज आवक आहे, तरीसुद्धा मार्केट आपल्याला 2000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. काल क्वचित वक्कल आपल्याला 23 रुपयेपर्यंत 24 रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. ओके, फायनल काय गेलं जरा कमेंट करा. हा कांदा मी दाखवतो, फायनल काय गेलं लवकर कमेंट करा. फुल कलर आहे कांद्याला शेतकरी मित्रांनो, कलरमध्ये नो चॅलेंज आहे कांद्याला. 2000 रुपये असा बाजारभाव दिसून आला आहे. आताचा जो 2000 रुपये गेलेला आहे वक्कल, त्याला नो चॅलेंज कलर आहे, फुल कलर आहे. 2000 रुपये असा दिसून आलेला आहे.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000.
रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये 20.
जो गोल्टा साईज कांदा आहे त्याला 1000 रुपये बाजारभाव दिसून आलेला आहे. तर जो 2000 रुपयाचा कांदा गेलेला आहे तो कांदा दाखवायचा आहे का मला कमेंट करा. नंतर ना आपण पांढऱ्या कांद्याकडे जाऊया.
1300 रुपये सुप्यांचे. हा 1200 रुपये शेटगा, 12.5, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 1400 रुपये, 1400 रुपये NAB. हा 1400 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये.
1450 रुपये चालू आहे. मुक्कल साईज कांदा आहे, 1450 रुपये चालू आहे. 1500 रुपये, 1550 रुपये पोहोचलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट पूर्णपणे लक्षात येत आहे, जो कलर कांदा आहे त्याला मात्र बाजारभाव आहे बॉस. आता इथं पण तुम्ही बघू शकता. आता इथं बघा, हा कांदा बघा, साईज आहे आणि कलर आहे. मला वाटतंय, माझा अंदाज आहे हा कांदा 18 रुपये, 17 रुपये, 18 रुपये जाण्याची शक्यता आहे. तुमचा अंदाज एकदा कमेंट करा, बघूया. झालं, दोन वक्कल झाल्यानंतर ना इथं लिलावाला येतील, तोपर्यंत आपला अंदाज लावून घ्या. नंतर ना आपण पांढऱ्या कांद्याकडे जाऊया. या ठिकाणी सर्व पांढरे कांदे आहेत, बघू शकता तुम्ही.
हा 1000, 11, 11.5, 12, 1200 रुपये, 1200 रुपये.
ओके, सागर यांचा अंदाज आहे 19 रुपये, माझा अंदाज आहे 18 ते 20 रुपये. अमित बघूया, ती एक वक्कल झाल्यावर पुढची वक्कल आहे, जो कलर बी आहे, साईज बी आहे.
हा 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 2000 रुपये, 21, 22. मालधनी आहेत का? हे फाडा रे, फाडा, फाडा, फाडा.
विनायक, आपण चुकलो बॉस, 22 रुपये चालू आहे, 23 रुपये जाईल असा माझा अंदाज आहे. आता 22 रुपये चालू आहे.
2200 रुपये. हा 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये बेसा.
तर शेतकरी मित्रांनो, बघितलं तुम्ही बरं, मला एकदा कमेंट करा, पांढरा कांदा लिलाव दाखवायचा आहे का? कारण भरपूर मला कमेंट येत आहेत, पांढरा कांदा दाखवा. आज सोलापूर मार्केटमध्ये 23 रुपयेपर्यंत परत एकदा आपल्याला लिलाव दिसलेला आहे. लक्षात ठेवा, तो कांदा भरपूर कलर आहे, नो चॅलेंज कलर आहे, फुल कलर आहे त्या कांद्याला, त्याच्यामुळं आणि साईज पण आहे. 23 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून आलेला आहे.
1000 रुपये, 25, 50, 11, 11.5, 12, 1200 रुपये मारा.
1200 रुपये, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1250 रुपये.
आवाज येत नाही, आवाज येतोय का बघा एकदा चेक करा. विनायक मोपकर, आवाज येतोय का?
हा, 500 रुपये, 500 रुपये चिक्की. हा, 500 रुपये, 800 रुपये. मला घ्यायचं आहे.
ओके, धन्यवाद. काही कमेंट येतात किंवा काही माझे विरोधक असू शकतात, त्याच्यामुळं काहीतरी निगेटिव्ह कमेंट करत असतात, त्याच्यामुळं आवाज येत नाही म्हणत होते. आता शेतकरी मित्रांनो परत एकदा लक्षात घ्या, जो मगाशी कांदा गेला होता 20 रुपये आणि 23 रुपये, तसा साईज आहे, तसा कलर आहे, पण हे तीनच वक्कल आहेत, तीनच पिशव्या आहेत. पण बघूया, साईज लहान मोठी मिक्स आहे पण आहे. हा एवढा बघूया काय जातोय. हा मी झूम करून दाखवतो,
1350 रुपये रुपये. हा, 800, 900, 1000 रुपये, 25, 25, 11, 11.25,
बघूया. त्याच्यानंतर ना आता सुरू होईल. अंदाज लावा आपला काय जाईल. मला वाटतं 18 रुपयेपर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे.
11.5, 1500 रुपये, 16, 17, 2000, 21, 22, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये गुंडवला.
ओके शेतकरी मित्रांनो, <laughs> परत एकदा माझा अंदाज चुकलेला आहे, परत तो 22 रुपये गेलेला आहे. तर आज आपल्याला 2 ते 4 वक्कल परत 23 रुपये 22 रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. सोलापूर जिल्हा येथे 22 रुपये 23 रुपयेपर्यंत हे 2 ते 4 लॉट गेलेले आहेत, क्वचित लॉट गेलेले आहेत. 22 रुपये 23 रुपयेपर्यंत आज आपल्याला मार्केट दिसलेलं आहे. पण आज आवक जास्त असल्यामुळं मार्केट स्थिर आहे कालच्याप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हा नवीन कांदा आहे, याचा लिलाव अजून झालेला नाही आहे. नवीन कांदा साईज लहान येत आहे, हा बघू शकता तुम्ही. असा कलर मगाशी होता, मगाशीच्या कांद्याला 22 रुपये 23 रुपये जसा गेला होता त्या कांद्याला असाच कलर होता, त्याच्यामुळं चॅलेंज नव्हता त्या कलरला. आणि साईज पण होती, मोठी गोष्ट म्हणजे साईज होती, निवड व्यवस्थित होती. 23 रुपयापर्यंत आपल्याला 2 ते 4 वक्कल आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेले आहेत. आज 140 गाड्यांची आवक होती. हा व्हिडिओ तुम्ही दुपारपर्यंत बघू शकता, 1 वाजता 2 वाजेपर्यंत, संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही बाजारभाव बघू शकता. इकडं व्हाईट कांद्याची लाईन आहे इकडं, अजून लिलाव यायला उशिरा होतोय, त्याच्यामुळं आता आपण व्हिडिओला थांबूया. अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शक्य असेल तर इतर ग्रुपवर, व्हॉट्सअपवर शेअर करा व्हिडिओ आणि ताजे अपडेट, अचूक माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जातील. आजचा बाजारभाव 17 रुपयापासून 19 रुपयापर्यंत आहे. कांद्याची साईज जर असेल तर 20 रुपयेसुद्धा भेटलेला आहे आणि 2 ते 4 वक्कल, 2 ते 4 लॉट हे आपल्याला 23 रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. विनायक मोपकर धन्यवाद. जय जवान जय किसान. भास्कर धन्यवाद. गणपती यांचा कमेंट आहे, नवीन कांदा लई कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळं आपले 400 लोक ऑनलाईन असतात. नवीन कांदा दाखवायला तर हे 350-400 लोक ऑफलाईन जातात, म्हणजे दुसरीकडे जातात. त्याच्यामुळं आपल्याकडे सध्याला बघणारे लोक जुन्या कांद्याचे आहेत, स्टॉक आहे, चाळीत कांदा स्टॉक आहे, त्याच्यामुळं आपण जास्त नवीन कांदा नाही तर जुना कांदा दाखवत असतो. बघूया, उद्या परवा प्रयत्न करेन थोड्या दिवसांनी. तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.